उसाच्या शेतात सापडला महिलेचा अर्धवट मृतदेह कमरेवरील भाग गायब शेजारीच काळी भावली सातारामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे फलटणमधील विडनी येथे उसाच्या शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सदर प्रकार हा जाडूटुणाचा असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मिळालेल्या माहितीनुसार विडनीमधील शेतकरी प्रदीप जाधव यांच्या शेतात महिलाच्या मृतदेहांचा कमरेखालील भाग आढळून आला या मृतदेहाच्या बाजूला गुलाल कुंकू दिव्याची वात नारळ काळी भावली आढळून आल्याने अंधश्रद्धेतून हा नरबळी देण्याचा अघोरी प्रकार असावा अशी प्राथमिक शक्यता व्यक्त केली जात आहे विडनी पंचवीस फाटा येथे प्राधी जाधव यांचं उसाचं शेत आहे या निर्मनुष्य ठिकाणी चार ते पाच दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीने या अज्ञात महिलेची हत्या करून तिचा मृतदेह उसाच्या शेतात टाकून पळ काढला महिलेचा कमरेखालील भाग अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह जंगली प्राण्यांनी उसाच्या शेतातून ओढवून बाहेर काढला हा मृतदेह शेतमालक प्रदीप जाधव यांनी सर्वात आधी शेताच्या बांधावर पाहिला त्यांनी तातडीने पोलीस पाटलांना याबद्दलची माहिती दिली त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसहित तपासासाठी वेगवेगळ्या तुकड्यांनी घटनास्थळाला भेट दिली असून पंचनामा केला ऊस काढण्यासाठी तयार आहे की नाही हे पाण्याच्या उद्देशाने प्रदीप शेतातून फेरफटका मारण्याच्या उद्देशाने पाण्यासाठी गेले असता त्यांना हा मृतदेह आढळून आला या मृतदेहापासून काही यंत्रावर नारळ गुलाला महिलेचे कापलेले केस तेलाचा दिवा आढळून आल्याने हा नरबळीचा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे आता ही महिला कोण आहे तिची हत्या कोणी आणि कशासाठी केली मृतदेहाचा कमरेवरील भागाचं काय झालं हे आणि असे अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस त्याचा तपास करत आहेत सध्या संपूर्ण पंचकृषीत या प्रकरणाची जोरदार चर्चा असून वेगवेगळे तर्कवितर्क मांडले जात आहे